मन्याला ना एकदा एका लग्नाला जायचं असतं, म्हणून तो गण्याला एकदम एक्साइट होऊन विचारतो, ऐक ना गण्या, मला सांग ना, अं, मला एका लग्नाला जायचंय, मी ने कोणता कोट घालून जाऊ? त्याच्यावर गण्या तंबाखू मलत मलत त्याला बोलतो, एक काम कर, पेटीकोट घालून जा, सगळे लोक तुझ्याकडेच बघतील. एका आजोबांच्या डोक्यावर आठ केस होते. आजोबा सलून मध्ये गेले. सलूनवाल्याने विचारलं, "अ, आजोबा केस मोजू की कापू?" त्याच्यावर आजोबा बोलले, कलर कर कलर. इसको बोलते हलकट जवानी. मुलगी आपल्या बापूसला पत्र वाचून दाखवत असते. मिनी शेजारच्या पांडूवर लय प्रेम करतो, मिनी हे घर सोडून पळून चाललो. त्याच्यावर बापूस म्हणतो, बरं झालं बरं झालं माझा येल आणि तू पैसा वाचवलास. त्याच्यावर पोरगी म्हणतं, नाही बापूस, मिनी तर पत्र वाचत होतो, मला वाटतं आपली आई पळून गेली. सगळे पुरुष भानगरी करत असतातच, पण सगळ्या भानगरी त्यांना एका झटक्यात आठवतात जेव्हा बायको विचारते, जरा हिकर या, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची. माझ्याकडे का बघताय? सावताच्या मनाला विचारून बघा, पटल. नवऱ्याची बायपास झाल्यावर बायकोने डॉक्टरांना प्रश्न विचारला, काय हो डॉक्टर, माझ्या नवऱ्याच्या हृदयात कोणी दुसरी बाई होती का? त्याच्यावर डॉक्टर पण आतरंगीपणे बोलला, तिलाच तर बायपास केली आता. एक अंधारी रात्र होती, हलका हलका पाऊस सुरू होता. एक पोरगानं एक पोरगी रात्रीच त्या अंधारामध्ये पावसामध्ये बाईकवरनं चालले होते. ओले चिंब झाले होते. त्या पोरानं बाईक थांबवली, त्या पोरीला खाली उतरवली, त्या पोरीचा हात हातान घेतला, तिला जवळ खेचली. पोरगी लाजली न तो पोरगा तिच्या कानात बोलला, ऐक ना, गाडीतलं पेट्रोल संपलं, जरा गाडी ढाकालतीस? सगळा रोमॅन्टिसिझम घालून टाकला. एका घरामध्ये सत्यनारायणाची पूजा चालू असते. सासूबाईंचं सगळीकडे बारीक लक्ष. तितक्या सासूबाईंच्या लक्षात येतं कुछ तो गडबड जरूर है. म्हणून सासूबाई सुनबाईंना विचारते, काय ग सुनबाई, तिकडं त्या पानावर लाल रंगाचं चिकट चिकट का दिसतं? त्याच्यावर सुनबाई बोलते, काय ना सासूबाई, ते पाच वेगवेगळी फळं मिळाली नाहीत ना, म्हणून मी मिक्स फ्रूट जाम लावलं. सासूबाई तिकडंच चक्कर येऊन पारल्या. काय आहे ना पूजाबाई, सच नाही.
याला बोलतात भन्नाट रिप्लाय. एका प्रेयसीने एका प्रियकराला केलेला रिप्लाय. प्रियकराने प्रेयसीला मेसेज केला, डार्लिंग मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, तुम्ही माझ्याशी लगीन कर, नाही तर मी मरून जाईन, मी जीव देईन. त्याच्यावर प्रेयसी त्याला रिप्लाय करते, आ, त्याचे कर नक्की कोण मरायला चाललंय, म्हणजे काय आहे ना, माझे कॉन्टॅक्ट लिस्ट मधले सगळे कॉन्टॅक्ट डिलीट झालेत, नाव सांग ना रे पिल्ल्या. असं नको ना करू, मी फक्त तुझीच आहे. सांग ना नाव, कोण चाललंय. चालू पोरगी कुठली. दोन माणसं मस्तपैकी समुद्र किनाऱ्यावर फिरायला चालले होते. चालता चालता त्यांना अचानक एक बोर्ड दिसतो. बोर्डवर लिहिलेलं असतं, बुडणाऱ्याला जर तुम्ही वाचवलं तर तुम्हाला पाचशे रुपयांचं बक्षीस मिळेल. पहिला एकदम एक्साइट होतो आणि बोलतो, ऐक ना, मी पाण्यात उडी मारतो, तुम्ही मला वाचव, जे बी काय मिळतील ते आपण निम्मे निम्मे वाटून घेऊ. दुसरा त्याच्यावर काहीतरी बोलणार तितक्यात पहिल्यानं पाण्यात उडी मारली न तो बोलला, अरे अरे मला पावता येत नाही, मला वाचव. त्याच्यावर दुसरा त्याला बोलला, अरे येऱ्या, बॉर्डर खाली काय लिहिलं ते तू वाचलंच नाहीस, डेड बॉडीला शोधून काढणाऱ्याला तीन हजार रुपयांचं बक्षीस. हावलंय बेकार. डेड.